ओम ओम कुलदेवताय नमः. ओम ग्रामदेवताय नमः. ओम स्थानदेवताय नमः. ओम वास्तुदेवताय नमः. ओम इष्टदेवताय नमः. ओम हम हनुमंताय नमः. ओम भैरवाय नमः. ओम शनैश्वराय नमः. ओम गुरवे नमः. नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय की तुमचा आडनाव आणि तुमचं गोत्र हे फक्त तुमची सामाजिक ओळख आहे की त्यामध्ये काही हजारो वर्षांचं जेनेटिक सायन्स दडलेलं आहे? जेव्हा तुम्ही मंदिरात तुमचं गोत्र सांगता, तेव्हा तुम्ही फक्त एका ऋषींचं नाव घेत नाही, तर तुम्ही तुमच्या DNA मध्ये लपलेला एक प्राचीन पासवर्ड सांगत असता. विज्ञान ज्याला जेनेटिक्स म्हणतं, त्यालाच आपले पूर्वज कुळ म्हणायचे. आणि याच रक्ताच्या साखळीचं रक्षण करणारी, तुमच्या कुटुंबाभोवती एक अदृश्य सुरक्षा कवच बनवून उभी असलेली शक्ती म्हणजेच तुमचं कुलदैवत. आजच्या एपिसोडमध्ये आपण उलगडणार आहोत कुलदेवता आणि गोत्र यांमागचं विज्ञान, श्रद्धा आणि आपल्या मानवी अस्तित्वाची न उलगडलेली रहस्य. ही कथा आहे तुमच्या मुळांची आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांशी जोडणाऱ्या त्या अतूट धाग्याची.
आपल्या कुटुंबाचं रक्षण करणारं दैवत कोणतं हेच जर आपल्याला माहीत नसेल तर ही अडचण खरं तर आजकाल अनेकांना सतावते.
अगदी. एकीकडे परंपरा जपायची असते, पण कोणती परंपरा हेच विसरल्यामुळे एक पोकळी तयार होते.
आणि म्हणूनच आज आपण याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. कुलदैवत किंवा कुलदेवी ही संकल्पना नेमकी आहे तरी काय?
बरोबर. आपल्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या ज्या देवतेची पूजा केली, त्या देवतेचा आणि आपला आजच्या काळात काय संबंध आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा आज आपण प्रयत्न करणार आहोत.
त्यासाठी आपल्याकडे स्रोतांचा एक चांगला संच आहे. एका ऑनलाईन फोरमवरचे लोकांचे अनुभव आहेत, महाराष्ट्र टाइम्समधील एक लेख आहे.
हो, एक यूट्यूब व्हिडिओमधली माहिती, महाविद्यालयाचा एक संशोधन प्रकल्प आणि विशेषतः महाराष्ट्रातील मरियाई देवीच्या पूजेवरचा एक सखोल अभ्यास.
म्हणजे या सगळ्यामधून आपण काही महत्वाचे धागेदोरे शोधणार आहोत.
आपला उद्देश हाच आहे की कुलदेवताची संकल्पना समजून घ्यायची, ती काळाच्या ओघात का विसरली जाते हे पाहायचं.
आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना आपलं कुलदैवत माहीत नाही त्यांच्यासाठी काही मार्ग सापडतात का याचा शोध घ्यायचा.
अगदी.
ठीक आहे, मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न, कुलदैवत म्हणजे नेमकं काय? आपण अनेकदा हा शब्द ऐकतो, पण याचा खरा अर्थ काय आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचं, आपल्या संपूर्ण वंशाचं रक्षण करणारी देवता.
ओके.
ही एक अशी शक्ती आहे जी पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबाचं संरक्षण करत आली आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यांमध्ये ही परंपरा खूप घट्ट रुजलेली आहे.
अच्छा.
या पूजेमागे एक मूळ श्रद्धा आहे की हे दैवत आपल्या कुटुंबाभोवती एक रक्षाचक्र तयार करतं.
रक्षाचक्र म्हणजे ही एक प्रकारची आध्यात्मिक विमा पॉलिसी आहे जी आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी सुरू करून ठेवली आहे.
सुंदर कल्पना आहे आणि तसंच आहे म्हणायला हरकत नाही. हे कवच कुटुंबाला नकारात्मक ऊर्जा, संकट, वाईट नजर यांपासून वाचवतं अशी एक धारणा आहे.
एका स्रोतात तर याचा संबंध थेट आपल्या DNAशी जोडला आहे.
DNAशी.
हे
हे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे आध्यात्मिक वारसा.
अगदी. जसा शारीरिक वारसा आपल्याला DNAतून मिळतो, तसाच हा एक आध्यात्मिक वारसा आहे जो आपल्यापर्यंत पोहोचतो.
आणि जर ही पॉलिसी आपण रिन्यू नाही केली, म्हणजे पूजा केली नाही, तर काय होतं? स्रोतांमध्ये याबद्दल काय म्हटलं आहे?
तिथेच खरा मुद्दा आहे. असं मानलं जातं की कुलदेवताची उपासना घरात असेल तर ऐक्य, समृद्धी आणि शांतता नांदते.
म्हणजे ज्याला आपण बरकत म्हणतो.
बरोबर. ती टिकून राहते. पण जर ही उपासना थांबली तर घरात अडचणी सुरू होऊ शकतात. जसं की घरात सतत वाद होणं, आर्थिक नुकसान, हो, किंवा अगदी अपघात आणि अकाली मृत्यू यांसारख्या गंभीर गोष्टींचाही उल्लेख काही स्रोतांमध्ये सापडतो.
आरोग्याच्या समस्या. पण आजच्या काळात काही लोकांना हे सगळं अंधश्रद्धेसारखं वाटू शकतं.
बरोबर.
त्यांच्यासाठी या परंपरेचा व्यवहारिक किंवा मानसिक स्तरावर काय फायदा असू शकतो, हे आपण सांगू शकतो का?
खूप चांगला प्रश्न आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर हे नियम कुटुंबाला एकत्र बांधून ठेवतात. जेव्हा एका कुटुंबातील सर्व सदस्य एका देवतेची पूजा करतात, तेव्हा एक भावनिक आणि मानसिक ऐक्य निर्माण होतं. एक समान ओळख तयार होते.
म्हणजे पूजा न केल्याने येणाऱ्या अडचणी या कदाचित हे ऐक्य तुटल्यामुळे येणाऱ्या ताणतणावाचं प्रतीक असू शकतात.
अगदी. ही परंपरा आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवते, जी आजच्या धावपळीच्या जीवनात खूप गरजेची आहे, नाही का?
खरंय. एका लेखात मी वाचलं की पूर्वजांनी केलेल्या पूजेचं संरक्षण काही काळ टिकतं, पण साधारण 6 वर्षानंतर समस्या सुरू होऊ शकतात. पण 6च वर्ष का?
हा आकडा प्रतिकात्मक असू शकतो. यामागे ठोस शास्त्रीय पुरावा नाही, पण परंपरेनुसार असं मानलं जातं की 6 वर्षांचा काळ हा एका पिढीतील बदलासाठी पुरेसा असतो. या काळात जर नवीन पिढीने जबाबदारी स्वीकारली नाही, तर तो आध्यात्मिक दुवा कमकुवत होऊ लागतो. हा एक प्रकारचा ग्रेस पिरियड समजू शकतो.
म्हणजे इतकी महत्वाची परंपरा असूनही आज अनेक लोक ती विसरले आहेत. हा धागा नेमका तुटला कुठे?
त्याची कारणं आपल्या बदललेल्या समाजव्यवस्थेत दडलेली आहेत. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे विभक्त कुटुंब पद्धती.
हो, पूर्वी एकत्र कुटुंबात आजी आजोबांकडून नातवंडांपर्यंत ही माहिती सहज पोचायची.
बरोबर. आता लहान कुटुंबामुळे तो संवादच हरवला आहे. दुसरं म्हणजे ज्या ज्येष्ठ व्यक्तीला ही माहिती होती त्यांचं अकाली निधन होणं.
आणि स्थलांतर हे कारण असेलच. नोकरी व्यवसायासाठी लोक आपल्या मूळ गावापासून, आपल्या मुळांपासून इतके दूर गेले आहेत की तो संपर्कच तुटला आहे.
अगदी. याशिवाय काही कुटुंबांमध्ये धर्मपरिवर्तन झालेलं असतं किंवा काही वेळा पूर्वजांनी पाळलेल्या परंपरांबद्दल नवीन पिढीला अनास्था असते.
एका ऑनलाईन चर्चेत एका व्यक्तीने स्वतःचा अनुभव खूप मार्मिकपणे सांगितला आहे. ते म्हणतात, माझे आजोबा त्यांच्या वडिलोपार्जित घरातून दुसऱ्या देशात स्थायिक झाले.
अच्छा.
त्यांना कुलदैवताविषयी काही सांगण्याआधीच ते कुटुंबापासून दूर गेले. त्यामुळे आज आम्हाला काहीच माहीत नाही. कधीकधी ही माहिती गुप्त ठेवल्यामुळे सुद्धा ती पुढच्या पिढीपर्यंत पोचत नाही.
ही कारणं ऐकल्यावर तर अनेकांना वाटेल की आता काहीच होऊ शकत नाही. पण हा तुटलेला धागा पुन्हा जोडण्याचे काही मार्ग आहेत का?
हो, आणि सुदैवाने अनेक मार्ग आहेत. सगळ्यात पहिला आणि सोपा मार्ग म्हणजे आपल्या मुळांकडे परत जाणं.
म्हणजे वडीलधाऱ्यांशी बोलणं.
हो, कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींना, दूरच्या नातेवाईकांना, काका, मामा, आत्या यांच्यापैकी कुणाला तरी ही माहिती असू शकते. आपलं मूळ गाव माहीत असेल तर तिथे जाऊन चौकशी करणं हा सर्वोत्तम मार्ग आहे.
आणि जर हे शक्य नसेल तर? समजा वडीलधारी माणसं नाहीत आणि मूळ गावही माहीत नाही, मग काय?
मग दुसरा मार्ग येतो तो म्हणजे ज्योतिषशास्त्राचा. काही जाणकार ज्योतिषी व्यक्तीचं गोत्र, घराण्याचा मूळ प्रदेश आणि जन्मपत्रिका यावरून काही अंदाज बांधू शकतात. एका स्रोतामध्ये तर एका खूप तांत्रिक पद्धतीचा उल्लेख आहे, जिथे विंशांश कुंडलीवरून कुलदैवत ओळखलं जातं.
थांबा, हे थोडं किचकट वाटतंय. विंशांश कुंडली म्हणजे नक्की काय आणि ग्रहांवरून देव कसे ओळखले जातात, याचं एखादं सोपं उदाहरण देऊ शकाल का?
नक्कीच. ही ज्योतिषशास्त्रातील एक खूप खोल संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपली मुख्य जन्मकुंडली ही आपल्या जीवनातील सर्व गोष्टी दाखवते, पण प्रत्येक गोष्टीच्या सखोल अभ्यासासाठी काही विशिष्ट कुंडल्या बनवल्या जातात.
ओके.
विंशांश D20 ही अशीच एक कुंडली आहे, जी विशेषतः आपल्या आध्यात्मिक जीवनाबद्दल आणि उपासनेबद्दल माहिती देते. या कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीवरून हे ठरवलं जातं की व्यक्तीचा कल कोणत्या देवतेकडे आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, जर केतू ग्रह महत्त्वाच्या स्थानी असेल तर ते गणेशाचं प्रतीक मानलं जातं. पण हे खूप गुंतागुंतीचं शास्त्र आहे आणि त्यासाठी तज्ज्ञ व्यक्तीची गरज लागते.
अच्छा, म्हणजे हा एक शक्य मार्ग आहे, पण त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल. याशिवाय काही आध्यात्मिक मार्ग आहेत का?
हो, आहेत. असं सांगितलं जातं की जर कुलदेवी माहीत नसेल तर दुर्गादेवीची उपासना करावी आणि कुलदैवत माहीत नसेल तर शिव किंवा विष्णूची उपासना करावी.
आणि त्यांनाच मार्ग दाखवण्यासाठी प्रार्थना करावी.
अगदी. एका स्रोतामध्ये स्वप्न पद्धतीचाही उल्लेख आहे.
स्वप्न पद्धती, हे खरंच घडतं का? याबद्दल काही अनुभव स्रोतांमध्ये दिले आहेत का? म्हणजे लोकांना नेमके कसे संकेत मिळतात?
हो, याचा उल्लेख आहे. काही लोकांचा असा अनुभव आहे की सतत प्रार्थना केल्यावर त्यांना स्वप्नात आपल्या कुलदैवताचे संकेत मिळतात.
जसं की?
जसं की एखाद्या विशिष्ट देवतेचं मंदिर दिसणं किंवा त्या देवतेचं वाहन म्हणजे वाघ किंवा नंदी दिसणं किंवा कधीकधी थेट देवतेचं रूप दिसणं. हा पूर्णपणे वैयक्तिक श्रद्धेचा आणि अनुभवाचा भाग आहे.
आणि जर यापैकी काहीच जमलं नाही तर सगळंच सोडून द्यायचं का?
नाही, त्यासाठीही एक शेवटचा मार्ग सांगितला जातो. जर काहीच मार्ग सापडला नाही, तर शास्त्रांमध्ये उल्लेख असलेल्या एखाद्या रक्षक देवतेला, जसे की गणेश
किंवा आपल्या भागातील प्रसिद्ध देवतेला.
हो, त्यांना विधीपूर्वक आपलं कुलदैवत म्हणून स्थापित करून त्यांची पूजा सुरू करता येते. काही जण सल्ला देतात की अशावेळी सर्व कुलदेवींचे मूळ स्वरूप मानल्या जाणाऱ्या मा चामुंडाची पूजा करावी. महत्त्वाचं आहे ती श्रद्धा आणि उपासना सुरू ठेवणं.
इथे एक गोंधळ अनेकदा होतो. कुलदैवत आणि इष्टदेवता हे दोन्ही एकच आहेत का?
नाही, आणि हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कुलदैवत हे आपल्या कुळाशी, वंशाशी आणि पूर्वजांशी जोडलेलं असतं.
म्हणजे ते कुटुंबाचं आहे.
बरोबर. ते संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करतं. ही एक वारसा हक्काने मिळालेली जबाबदारी आहे. याउलट इष्टदेवता हा व्यक्तीच्या स्वतःच्या आध्यात्मिक प्रवासाचा आणि वैयक्तिक आवडीचा भाग असतो.
ओके, म्हणजे तुम्हाला गणपती आवडतो, मला कृष्ण आवडतो, ही झाली आपली इष्टदेवता.
अगदी. कुलदैवत आणि इष्टदेवता एकच असू शकतात, पण ते वेगवेगळे असण्याची शक्यता जास्त असते.
हे स्पष्टीकरण महत्वाचं होतं. महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचं झालं तर काही प्रसिद्ध कुलदेवतांची नावं आपल्या स्रोतांमध्ये आहेत का?
हो, नक्कीच. जेजुरीचा खंडोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुकामाता ही महाराष्ट्रातील काही प्रमुख आणि प्रसिद्ध कुलदेवता आहेत.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी तुळजाभवानी होती असं मानलं जातं.
हो, आणि स्वराज्य स्थापनेसारख्या एवढ्या मोठ्या कार्यामागे सुद्धा हीच प्रेरणा होती असं मानलं जातं. या उदाहरणामुळे या संकल्पनेचं महत्त्व आणखी अधोरेखित होतं.
खरंय.
पण ही झाली मोठ्या, प्रसिद्ध आणि सर्वदूर पोहोचलेल्या दैवतांची गोष्ट. पण याच्या पलीकडे एक वेगळं आणि अत्यंत रंजक जग आहे.
अच्छा, ते कोणतं जग आहे?
ते आहे गावागावात पूजल्या जाणाऱ्या स्थानिक देवतांचं जग, ज्याचा उल्लेख आपल्या एका संशोधनपर लेखामध्ये आहे. विशेषतः मरियाई सारख्या देवींचं, ज्यांना कडक दैवत म्हटलं जातं.
कडक. कडक या शब्दाचा अर्थ फक्त शक्तिशाली असा नाहीये का इथे?
नाही, याथे कडक या शब्दाचा अर्थ खूप वेगळा आहे. याचा अर्थ फक्त शक्तिशाली नाही, तर ज्याला राग लवकर येतो आणि ज्याला सतत शांत ठेवावं लागतं असा आहे.
बापरे, खूपच वेगळं आहे. म्हणजे या देवींना शांत ठेवावं लागतं, याचा अर्थ काय आणि ते कसं करतात?
संशोधनानुसार मरियाईसारख्या अविवाहित देवींना धोकादायक मानलं जातं, कारण त्यांची ऊर्जा अनियंत्रित असते अशी एक लोकधारणा आहे.
अनियंत्रित ऊर्जा.
हो, आणि ही अनियंत्रित ऊर्जा कॉलरा किंवा देवी यांसारख्या साथीच्या रोगांच्या रूपात प्रकट होऊ शकते असा एक समज आहे.
त्यामुळे तिची उष्णता कमी करून तिला शांत करणं हे पूजेचं मुख्य उद्दिष्ट असतं.
आणि त्यासाठी काय विधी केले जातात?
यात अनेक प्रकारचे विधी येतात. नारळ, लिंबू, भात यांसारख्या शाकाहारी गोष्टी अर्पण करण्यापासून ते कोंबड्या बकऱ्याचा बळी देण्यापर्यंतचे प्रकार असतात.
अच्छा.
काही ठिकाणी तर अंगात येणं किंवा स्वतःच्या शरीरावर चापकाचे फटके मारून घेऊन देवीला शांत करण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या प्रथांमधून देवीची उष्णता शोषून घेऊन तिला शांत केलं जातं.
बापरे! पण या पूजे फक्त भीतीच आहे की आणखी काही पेलू आहेत?
यात गावाच्या सामाजिक रचनेचं प्रतिबिंब दिसतं. देवीचा जो मुख्य भक्त असतो, ज्याला पोतराज म्हणतात, तो सहसा अनुसूचित जातीचा असतो. या उत्सवाच्या वेळी गावातील उच्च जातीचे आणि अनुसूचित जातीचे लोक एकत्र येतात, पण त्यांच्या पूजेच्या पद्धती वेगवेगळ्या असतात.
म्हणजे?
जसं की उच्च जातीय स्त्रिया फक्त शाकाहारी नैवेद्य दाखवतात, तर बळी देण्याची विधी अनुसूचित जातीचे लोक पार पाडतात.
हे खूपच गुंतागुंतीचं आहे. म्हणजे एकाच उत्सवातून गाव एकत्रही येतो आणि त्याच वेळी त्यांच्यातले सामाजिक भेद अधिक स्पष्टपणे दिसतात.
अगदी बरोबर. ही एक प्रकारे गावाच्या समाजाचा आरसाच आहे. यातून हे दिसतं की देवीची पूजा ही केवळ एका व्यक्तीच्या श्रद्धेची गोष्ट नाही, तर ती संपूर्ण गावाचा सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
तर एका साध्या प्रश्नापासून सुरू झालेली ही चर्चा आपल्याला ज्योतिष, मानसशास्त्र, इतिहास आणि समाजशास्त्राच्या विविध पैलूंमधून घेऊन गेलीय.
खरंय.
कुलदैवत ही केवळ एक पूजा नाही, तर ते आपल्या मुळांशी, आपल्या पूर्वजांशी आणि आपल्या ओळखीशी जोडलेलं एक महत्त्वाचं सूत्र आहे.
आणि ह्यातून हेच दिसून येतं की कुलदेवताची संकल्पना किती बहुस्तरीय आहे. एका बाजूला ती कुटुंबाचं रक्षण करणारी एक वैयक्तिक शक्ती आहे.
तर दुसऱ्या बाजूला ती मरिआईसारख्या देवींच्या रूपात संपूर्ण समाजाला एकत्र जोडणारी एक जिवंत परंपरा आहे.
अगदी. स्थानिक कडक दैवतांपासून ते मोठ्या प्रसिद्ध दैवतांपर्यंतचा तिचा प्रवास खूप काही सांगून जातो.
खरंच, या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय.
आजच्या काळात जिथे स्थलांतर आणि आंतरजातीय विवाह वाढत आहेत, तिथे केवळ एकाच वंशावर आधारित कुलदेवताची संकल्पना बदलेल का? आजपासून 100 वर्षानंतर विविध परंपरा आणि प्रदेशांशी जोडलेल्या कुटुंबासाठी कुलदैवत या संकल्पनेचं स्वरूप काय असेल?
हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
तर श्रोते हो, आजच्या या प्रवासातून एक गोष्ट नक्कीच स्पष्ट होते. कुलधर्म पाळणं म्हणजे जुन्या काळातील रूढी नव्हे, तर ती आपल्या DNAची आणि अस्तित्वाची काळजी घेणारी एक प्रगत जीवनशैली आहे. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर कुलदेवता हे तुमच्या वंशाचा पॉवर हाऊस आहे. जेव्हा आपण त्यांच्याशी जोडले जातो, तेव्हा आपण आपल्यातल्या सेल्युलर मेमरीला जागृत करतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, झाड आकाशात कितीही उंच गेलं तरी वादळात त्याला टिकवून ठेवणाऱ्या मुळ्या जमिनीतच असतात. त्यामुळे तुमची कुलदेवता कोण आहे हे माहीत नसेल तर आजच शोधा आणि त्या आदिमशक्तीशी पुन्हा एकदा मनापासून जोडा. कारण तुमची मुळं, रूट्स जेवढी खोल असतील, तुमचं भविष्य तेवढंच उंच असेल.
अशाच रंजक आणि ज्ञानवर्धक माहितीसाठी आमच्याशी जोडलेले रहा. Nawalshinde Om Shreem aura and astro Vastu या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर व कमेंट करा. तोपर्यंत तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहो. ओम कुलदेवताये नमः. धन्यवाद.